शिरोळ शहरात साधारण अर्धशतक वर्षापूर्वी त्यावेळचे शिरोळ तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय दिनकररावजी यादव, ग्रामपंचायत सरपंच स्वर्गीय दिलीपराव बाबूराव पाटील यांच्या योगदानातून उदयास आलेली बेघर वसाहत कालांतराने या बेघर वसाहतीमध्ये असणारे कौलारू घरे बदलत गेली. येथे मोठमोठी इमारत उभी राहून एखाद्या शहराला शोभेल असे रस्ते, लाईट, गटारी तयार झाले. येथील एकता मंडळ, शिवसेना मंडळ या सार्वजनिक मंडळाच्या युवकांनी 30 वर्षापूर्वी एकत्रित येऊन या बेघर वसाहतीचं नामांकन छत्रपती संभाजीनगर असं केलं आणि याच छत्रपती संभाजीनगरमध्ये आज दिनांक 14 मे रोजी सकाळी छत्रपती संभाजीनगर फ्रेंड सर्कल यांच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शिवप्रतिष्ठानचे प्रमुख रावसाहेब देसाई, प्रवीण चुडमुंगे, दीपक माने, नगरसेवक श्रीवर्धन माने देशमुख, छत्रपती संभाजीनगर फ्रेंड सर्कल प्रमुख राहुल कोळी, उमेश भगत, संयोजक मंडळ सदस्य, नागरिक यांच्या उपस्थितीत छत्रपती संभाजी महाराजांची भव्य अशा मूर्तीचं पूजन करून ध्येयमंत्र आणि प्रेरणामंत्र म्हणण्यात आला. तसेच सायंकाळी 7:30च्या दरम्यान छत्रपती संभाजीनगर फ्रेंड सर्कल प्रमुख राहुल कोळी यांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. यावेळी शिरोळ शहराचे युवा नेते पृथ्वीराज यादव यांच्या अध्यक्षतेखाली महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून महाप्रसादाचं उद्घाटन श्रीफळ वाढवून झालं. यावेळी येथील सामाजिक कार्यकर्ते रमेश आर्गे, प्रवीण नरळे, राजेंद्र जाधव, प्रमोद हेरवाडे, उमेश भगत, संभाजीनगर फ्रेंड सर्कलचे सर्व सदस्य, नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचा जयघोष करीत हा कार्यक्रम पार पडला. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.